नमस्कार. बघा, जर खूप वेळेस वाचून, खूप वेळेस वाचून म्हणजे तुम्ही वाचून वाचून थकलाय, तरी पण तुम्हाला पॉलिटीचे आर्टिकल्स पाठ होत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण आपण तुमच्यासाठी खतरनाक ट्रिक्स घेऊन आलेलो आहेत, ज्यामध्ये आपण कलम 1पासून ते 360पर्यंत संपूर्ण कलमांची ट्रिक्ससह एक पेड PDF बनवलेली. ती पेड PDF हवी असेल तर या नंबरवर संपर्क करून ती पेड PDF purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर आपण त्यासाठी ठेवलेला आहे. सर्वात सामान्य विद्यार्थ्याला ती पेड PDF परवडू शकेल अशी आपण त्याची किंमत ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला त्याचा काही डेमो दाखवतो. त्या PDFमधील दोन आर्टिकल्स मी इथे घेतलेले आहेत. PDF ही नाही बरं का, PDF आपण बॉल पेनने लिहिलेले. हे मी तुम्हाला फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी केस पेनने हे दोन आर्टिकल्स दाखवले. तर बघा, कलम 50. कलम 50 काय आहे? आता हे महाराष्ट्र तत्वामधील कलम आहे. 50 आणि 51 आपण इथे घेतलेले आहे आणि दोन्ही कलमांवर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, कलम 50 काय? तर कलम 50 आहे न्यायव्यवस्था ही कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे. कलम 50 काय आहे? न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा. तर याची ट्रिक्स आहे न्यायव्यवस्थेला किमान कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. किती? किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. 50 किलोमीटर म्हणजे कलम 50 असं लक्षात ठेवणे. ओके. त्यानंतर कलम 51. कलम 51. आता 51 काय आहे? तर 51 आहे आंतरराष्ट्रीय शांतता. काय आहे? आंतरराष्ट्रीय शांतता. तर याला कसं लक्षात ठेवायचं? तर याची ट्रिक्स आहे एका वनात म्हणजे एका वनात म्हणजे 51. हे बघा, एका वनात म्हणजे 51. हे ते पाहू शकता, एका वनात म्हणजे 51. हे बघा, 51. ओके. एका वनात जाऊन मेडिटेशन केले तर अंतरात्म्याला शांतता मिळते. काय आपली ट्रिक? एका वनात जाऊन मेडिटेशन केले तर अंतरात्म्याला, आपल्या अंतरात्म्याला म्हणजे आंतरराष्ट्रीय, हे बघा, आंतरराष्ट्रीय काय मिळते? शांतता मिळते. कारण इथे कलममध्ये काय आहे? आंतरराष्ट्रीय शांतता. एका वनात जाऊन मेडिटेशन केले तर आपल्याला आपल्या अंतरात्म्याला शांतता मिळते. अशी आपली ट्रिक्स आहे. आता मी तुम्हाला आणखी काही डेमो दाखवतो. आता मी तुम्हाला काही सायन्सचा डेमो दाखवतो, कारण आपल्याकडे सायन्सची पण पेड PDF आहे संपूर्ण. त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, झुलॉजी, बॉटनी, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पती रोग, प्राणीरोग संपूर्ण कव्हर केलेले. कारण आजकाल तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही पेपर देत असाल तर कंबाईनला सायन्समध्ये प्री प्लस मेन्सला दोन्ही ठिकाणी 15 प्रश्न विचारले जातात आणि त्या 15पैकी 4 ते 5 प्रश्न हे फक्त वनस्पती रोग आणि प्राणीरोगावर विचारले जातात. त्याची आपण भन्नाट ट्रिक्ससह पेड PDF तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याचा पण एक काही डेमो दाखवतो. तर बघा, भातावरील खैरा रोग हा कशाच्या कमतरतेमुळे पडतो? भातावरील खैरा रोग हा कशाच्या कमतरतेमुळे पडतो असा प्रश्न आहे. तर याचा आन्सर आहे झिंक किंवा जस्त. बघा, झिंकाला जस्त म्हणतात, तर झिंक किंवा जस्त यामुळे भातावर खैरा नावाचा रोग पडतो. कशामुळे? झिंक किंवा जस्त याच्या कमतरतेमुळे भातावर खैरा नावाचा रोग पडतो. तर याची ट्रिक काय केलेली आहे आपल्या PDFमध्ये? तर याची ट्रिक आहे, खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली, अशी आपली ट्रिक्स आहे. खैरा नावाचं गाव आहे असं म्हणायचं, आपण इमेजिन करायचं, खैरा नावाचं गाव आहे, त्या गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली. आता इथं झीज झाली का म्हणलं, कारण झी म्हणजे झिंक आणि ज म्हणजे जस्त, म्हणजे झिंक आणि जस्त या दोन सूक्ष्म पोषक घटकाच्या कमतरतेमुळे भातावर खैरा रोग पडतो. त्यामुळे लोकांची झीज झाली आणि ते हाडकुळे झाले. बघा, भात खाणारे लोक धष्टपुष्ट असतात, मात्र याच्यात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली. आता यावर आलेला प्रश्न पण दाखवतो तुम्हाला, प्रश्न कसा आला तर. तर पाहू शकता MPSC PYQ, MPSC previous year question. Question काय आहे? तांदळावरील खैरा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे पडतो? तर बघा, ट्रिक्स सांगितली होती मी तुम्हाला. ट्रिक्स काय आपली? खैरा नावाचं गाव आहे, त्या गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली. बघा, तांदूळ म्हणजेच भात, भाताची कमतरता पडली, त्यामुळे त्यांच्या शरीराची झीज झाली. काय? झीज झाली, अशी आपली ट्रिक आहे. तर बघा, इथे झी आणि ज वरून एखादा ऑप्शन दिसतो का तुम्हाला? पण ज वरून दिसतो ऑप्शन, ज वरून जस्त हा ऑप्शन दिसतो, म्हणून याचा योग्य आन्सर काय? जस्त. ओके, त्यानंतर आता यावरच दुसरा प्रश्न आला होता. नुकतीच कंबाईन ग्रुप सी मेन्स 2023 झाली, तिला हा प्रश्न आला होता. तर प्रश्न काय आहे? भातावरील खैरा रोग हा कोणत्या सूक्ष्म पोषक घटकाच्या कमतरतेमुळे होतो? तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत आणि योग्य आन्सर आता तुम्हाला आलंच असेल, कारण आपल्या ट्रिक्सच तसे आहेत. तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर योग्य आन्सर आहे झिंक, कारण आपली ट्रिक्स काय आहे? झीज झाली. खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडल्यामुळे त्यांच्या शरीराची झीज झाली, अशी आपली ट्रिक आहे. मग झीजवरून काय पाहिजे आपल्याला आन्सर? झिंक. झीजवरून आपले आन्सर काय येईल मग? झिंक हे आन्सर आपल्याला इथे काढता येईल. झीजवरून आपले आन्सर काय असणार? झिंक. तर बघा, अशा प्रकारे आपल्या संपूर्ण आपल्याकडे पॉलिटी, संपूर्ण पॉलिटी, संपूर्ण सायन्स तसेच संपूर्ण इंग्लिश व्होकॅब्युलरीची आपल्याकडे पेड PDF आहे. ही PDF हवी असेल तर परत एकदा सांगतो, 8421908384 या नंबरवर संपर्क करून ही पेड PDF purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर त्यासाठी आपण ठेवलेला आहे. बाकी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच MP सेवा ट्रिक्स या नावाने आपले टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. धन्यवाद.